शुक्रवारी एक बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. कुख्यात गुंड शरद मोहोळची गोळ्या घालून हत्या. तसं पाहिलं तर पुण्यात सतत कशाची न कशाची चर्चा सुरूच असते, पण मागच्या काही काळापासून पुण्यात गँगवॉरचं प्रमाण कमी झाल्याचं देखील बोललं जात होतं. पण अचानक शरद मोहोळच्या दिवसाढवळ्या झालेल्या खुनामुळे संपूर्ण पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. पण नेमकं काय झालं, कोण होता शरद मोहोळ आणि का त्याची हत्या करण्यात आली, काय आहे त्याचा इतिहास, ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि तुम्ही पाहत आहात Top Maharashtra. वेळ दुपारी 2 वाजताची. ठिकाण कोथरूड मधलं शरद मोहोळचं सुतारदरा परिसरातलं घर. सुतारदरा सतत गजबजलेला आणि दाटीवाटीचा परिसर आणि त्याच परिसरात भाजी मंडई आहे, सरकारी हॉस्पिटल देखील आहे आणि यामुळेच येथे रस्ते देखील कायम गजबजलेले असतात. पण त्या दिवशी दुपारी मात्र शांतता होती. आपल्या घरातून शरद मोहोळ 1:30च्या सुमारास बाहेर पडला. तो आपल्या पत्नीसोबत गणपती मंदिरात जाणार होता. पण शरद मोहोळ घरातून बाहेर आला त्यावेळेस त्याच्यासोबत त्याचे काही साथीदारही होते. तो थोडा पुढे चालत होता. तेवढ्यात मोटरसायकलवरनं तिथे हल्लेखोर आले आणि त्यांनी आपल्या जवळची बंदूक काढली आणि शरद मोहोळवरती नेम धरून 4 गोळ्या धाडल्या. त्यातल्या 3 गोळ्या शरद मोहोळला लागल्या अशी माहिती देण्यात आली आहे. गोळ्यांच्या पुंगळ्या घटनास्थळीच सापडल्या. गोळ्या धाडल्यानंतर हल्लेखोर तिथून लगेच पसार झाली. जखमी अवस्थेत असलेल्या शरद मोहोळला त्याच्या मित्रांनी लगेचच जवळच्या खासगी रुग्णालयात नेलं. त्यानंतर त्याला ससून हॉस्पिटलमध्ये देखील आणण्यात आलं, परंतु तेथील डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. शरद मोहोळच्या हत्येचं कारण जर पाहिलं तर जमिनीच्या वादावरनं 8 दिवसा अगोदर पोळेकर आणि मोहोळ यांच्यात बाचाबाची झाली होती आणि त्याच वादातून हा खून करण्यात आल्याची माहिती मिळाली असल्याचं बोललं जात आहे. मुळशी तालुक्यातील मुठा हे शरद मोहोळचं गाव आहे आणि त्या गावच्या आसपासच पोळेकरची जमीन देखील आहे. या जमिनीच्या खरेदी विक्रीवरून हा वाद सुरू असल्याचं देखील बोललं जात आहे. काही दिवसापूर्वी शरद मोहोळने पोळेकरला बोलावून त्याला या प्रकरणात मारहाणही केली होती. त्याचाच राग मनामध्ये धरून पोळेकरने शरद मोहोळची हत्या केली असं देखील सांगितलं जाते. मुन्ना पोळेकरचे इंस्टाग्राम अकाउंट पाहिले तर त्यामध्ये फोटो आणि रील्स पाहायला मिळतात. एका रील्समध्ये त्यांनी माती माफिया असं कॅप्शन लिहिलेला व्हिडिओ शेअर केला आहे. ज्या मुळशी पॅटर्न चित्रपटातून पुण्याची आणि गुन्हेगारी जगताची ओळख झाली त्याच मुळशीचा हा शरद मोहोळ होता. एकेकाळी दबदबा असलेला गुंड संदीप मोहोळचा तो ड्रायव्हर होता. पण संदीप मोहोळच्या हत्येनंतर कुख्यात गुंड म्हणून शरद मोहोळ उदयास आला. कुख्यात गुंड म्हणून जरी ओळख असली तरी शरद मोहोळला राजकारणाचे वेड लागले होते, म्हणून त्याने आपल्या बायकोला पुढे करून भाजप प्रवेश केला होता. भाजपकडून त्याच्या बायकोला भाजप आघाडीचं पद देखील देण्यात आलं होतं. आपली ओळख निर्माण करण्यासाठी सामाजिक कार्यात देखील ही जोडी आढळून यायची. शरद मोहोळवरती पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी खंडणी वसूल करणे, खून, धमक्या आणि अपहरण अशा वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला त्याची नोंद आढळून आल्याचे दिसून आले आहे.
शरद मोहोळने 2012 साली सिद्दीकचा खून देखील केल्याचा आरोप केला गेला. येरवडा जेलमध्ये सिद्दीकने मोहोळकडे रागाने पाहिले म्हणून त्याला आपल्या कमरेच्या नाडीने गळा आवळून खून केला असं पोलिसांचं म्हणणं आहे. शरद मोहोळ राजकारणामध्ये सक्रिय होणार अशा चर्चा सुरू होत होत्या, पण त्याआधीच त्याचा दिवसाढवळ्या खून झाला. शरद मोहोळवरती हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन विषयाची माहिती जाणून घेण्यासाठी Top Maharashtra या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन विषयासोबत, तोपर्यंत जय हिंद.